SP News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
ते खरं यांनी जे वक्तव्य केल्या संदर्भात जो काही उद्रेक झालेला आहे, त्या संदर्भात आता जिल्हा तेथे जिल्हा प्रशासन काम करताय, कारवाई करताय, जी काय आवश्यक ती काही ठिकाणी मोर्चे निघाले आहेत, परंतु त्या अडून काही राजकीय पक्ष आपली पोळी भाजवण्याचा प्रयत्न करतात. या प्रश्नात कोणी राजकारण करू नये. हे काय राजकीय पक्षाचं आंदोलन काय आंदोलन नाही आहे. ठीक आहे, त्यांनी काय विधान केलं असेल ते विधानाची सत्यता पडताळून पाहू आपण, कोणत्या कॉन्टॅक्टमध्ये केलेली आहे. तर म्हणजे मी अनेक वेळा सांगितलं की राज्यकर्त्यांनी किंवा अशा अशा स्तरावर काम करणाऱ्या त्या लोकांनी असे काही विवादित जे मुद्दे आहेत, काही वाद उत्पन्न होईल, समाजामध्ये अस्थिरता निर्माण होईल, असे वक्तव्य टाळले पाहिजे. तर तो राजकीय कार्यक्रम नव्हताच ना, संप्रदायाचा कार्यक्रम होता. शेवटी लाखो भाविक त्या ठिकाणी येतात. एक सद्गुरू गंगागिरी महाराजांची जी गादी आहे ती एवढी पवित्र आहे. नंतर त्यानंतर मग 178 वर्ष वाटतं सप्ताह चालू आहे आणि त्यानंतर आता कैलासवासी हरिभक्त पण नारायणगिरी महाराजांची गादी चालू आहे. आता रामगिरी महाराज ते काय चालवतात. त्या गंगागिरी महाराजांच्या त्या अधिष्ठान जे त्यांचं आहे त्या वेगळं पावित्र्य आहे. ते कोणत्या समाजाच्या किंवा अन्य विषयाची त्याची तुलना न करता, संदर्भ देत न देता, ते खरं त्या गंगागिरी महाराजांच्या.